आज आपण जाऊयात Rasayani येथील प्राचीन अशा शिव मंदिरात. आपण आलोय श्री सिद्धेश्वर देवस्थान गुळसुंदे येथे.
सूर भारावले तुझे नाम आले ओठी, सूर भारावले.
पाताळगंगा नदीच्या तीरावर वसलेलं हे Gulsunde येथील प्राचीन शिव मंदिर आहे.
मन हर
नदीचं पाणी अंगावर शिंपडून आपण निघालो मंदिरात दर्शनाला.
ओठी, सूर भारावले तुझे नाम आले ओठी.
मंदिरात प्रवेश करताच नंदी महाराजांचं दर्शन होतं. ही छोटी नंदी महाराजांसोबत खेळत होती.
पळ्या वीणा
नंदी महाराजांचं दर्शन घेऊन निघालो आपण महादेवांच्या दर्शनाला.
नको झांजची पळ्या वीणा, नको झांज
आणि मग मी महादेवांचं दर्शन घेतलं.
नको भिन्न
तुम्ही सुद्धा Rasayani येथील या प्राचीन शिवमंदिराचं दर्शन घेऊ शकता.
पळ्या वीणा.
Sudarshan Mhatre vlogs या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.